नवरात्र म्हटलं तर 9 दिवस उपासाचे असतात आणि नवरात्रीचे जे उपास असतात ते प्रचंड कडक असतात. अनेक उपास आपण बघितलेले आहेत, परंतु साताऱ्यातलं पांडे नावाचं एक गाव आहे आणि इथला उपास हा अख्ख्या भारतभर कुठंच होत नाही. इथलं गाव हे संपूर्णपणे जागं असतं. गावातले 100 युवक अजिबात आपली पाठ टेकवत नाहीत. पाठ न टेकवता ते 9 दिवस उभे असतात. सगळे विधी असतील, सगळ्या गोष्टी असतील, ते उभ्यावरनच करतात. त्यांचं झोपणंही काय असेल ते आपण दाखवणारच आहोत. परंतु या पांडे गावात आपण आता उपस्थित आहोत. पांडे गावातील युवक मंडळी आपल्या समवेत आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की परंपरा काय आहे, कशी आहे, कुठली आहे. तर दादा, काय सांगाल आपण या सगळ्या परंपरेच्या बाबतीत?
नमस्कार. प्रथम नवरात्र उत्सव पांडे यांच्यातर्फे सर्वांचं हार्दिक अभिनंदन. हे नवरात्र उत्सव पांडेगावच्या आगळे वेगळे नवरात्र उत्सव आहे. हा नवरात्र उत्सवाचा कार्यक्रम आज 300-350 वर्षापासून जुना चालत आलेला आहे. यामध्ये सर्व संपूर्ण 100 ते 125 नवरात्री असतात. दरवर्षी कमी जास्त होत असतात, पण कंटिन्यू ती 100 नवरात्र्यांची असते. एक घरटी देवाची काठी उभी करण्याची पद्धत इथे चालू आहे. या ठिकाणी बाहेरून आलेले एखादा नवरात्री आपला नवस बोललेला असतो, त्याचा नवस पूर्णत्वाकडे जाण्याची गॅरंटी इथे या देवापाशी आहे. आणि त्या नवस बोललेल्याची बदलात त्या नवरात्री आपले 5 वर्षाचे किंवा 10 वर्षाचे, 3 वर्षाच्या पद्धतीने नवरात्र धरत असतो. हे नवरात्र 9 दिवस उभ्याने केले जाते. याची पूर्ण दिनचर्या संपूर्ण 9 दिवस उभ्यानेच होते. फराळ, आंघोळ, सर्व विधी हे उभ्यानेच 9 दिवस केलेले जातात. आणि दुसरी गोष्ट, या फराळासाठी लागणारे जे फराळ आहे त्यामध्ये मीठ, तिखट याचा पूर्ण वर्ज्य केलेलं जातं. यामध्ये फक्त फळ फळाव, गोड आणि आंबट एवढाच फराळ केलेला जातो. आणि या नवरात्रामध्ये संपूर्ण नवरात्रकरी हे वेगवेगळ्या धर्मजातीचे आहेत. त्यामध्ये असे नाही की बाबा यामध्ये मुसलमान आहेत, हिंदू आहेत, OBC मधले सर्व पूर्ण सर्व कास्टमधले नवरात्रकरी आहेत. हा नवरात्र उत्सव हा आपल्या भैरवनाथ मंदिराचा एक गट बसवलेला असतो. हा देवीचा गट नसतो. यामध्ये या घाटामध्ये हा गट एक तर 8 दिवसाचा असू शकतो, 9 दिवसाचा असतो किंवा 10 ते 11 दिवसाचा असतो. यामध्ये ह्या दसऱ्याचा सांगता समारंभ गट बसल्यापासून जे गट उठस तोपर्यंत म्हणजे किंवा 8व्या किंवा 9व्या विजयादशमीच्या दिवशी होतो.
नवरात्र उत्सव मंडळ आपलं सहर्ष स्वागत करीत आहे.
पांडे गावचे काळभैरवनाथाचे उभ्याचे नवरात्र. पांडे तालुका वाई गावची काळभैरवनाथाच्या उभ्याच्या नवरात्रीची परंपरा अखंडितपणे सुरू आहे. उभ्याचे नवरात्र म्हणजे घटस्थापनेपासून विजयादशमीपर्यंत उभं राहून नवस पूर्ण करणे. पुणे बेंगळूर महामार्गावर बोपेगावपासून 4 किलोमीटर अंतरावरील पांडे गावचा 350 उंबरठा आणि सुमारे 2500 लोकसंख्या आहे. भैरवनाथ हे ग्रामदैवत आहे. काळभैरवनाथाला ज्यांनी नवस केला आहे असे ग्रामस्थ उभ्याचे नवरात्र पाळतात. या काळात 9 दिवस जमिनीवर बसायचं नाही, पायात चप्पल घालायची नाही, गावची वेश ओलांडायची नाही, आजारी पडलं तरी गोळ्या खायच्या नाहीत, तिखट मीठ खायचं नाही. जे काही करायचं ते जमिनीवरच उभं राहूनच. प्रत्येकाच्या अंगावर पांढरे शुभ्र कपडे असतात. झोप आल्यावर जमिनीवर झोपायचं नाही. मंदिरात दोरीने टांगलेल्या झोपाळ्यावर छातीपर्यंतचा भाग टेकवून डुलकी घ्यायची. यावेळी मात्र एक पाय जमिनीवरच ठेवायचा. दुपारच्या वेळी घरी फराळासाठी गेलं तरी फराळ उभ्यानेच करायचा, मात्र लगेच मुक्कामाला मंदिरात यायचं, अशी कडक शिस्त आहे. फराळात फळं आणि तिखट मीठ एकत्र नसलेल्या पदार्थांचा समावेश असतो.
आपण बघितलं असेल की सध्याची जी युवा पिढी आहे ती चंगळवाद संस्कृतीकडं पसरलेली आहे. मात्र पांडेमधले आपण बघू शकता सगळे युवक वर्ग फार मोठ्या प्रमाणात आहे आणि हा जो युवक वर्ग आहे हा उपवास करतोय आणि कडक उपवास. या उपवासामध्ये हे युवक आपल्या घरातही खूप पाळतात. कुठलीही शिवता शिवत तिथं त्यांना चालत नाही, त्यांचा स्वयंपाकही वेगळा केला जातो. मग अशी जे युवक आहेत, आता सध्या आपण युवक काय करतात हे बघतोय, परंतु पांडे गावातील हे युवक वेगळे आहेत आणि त्यांना हे का करावं असं वाटलं त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काय सांगता?
आता आजकाल तुम्ही सगळे बघतच असाल, मुंबई पुणे साईडला सगळे युवक नुसते रील स्टार, म्हणजे रील्स बनवतात, गाडी नुसती घ्यायची, फिरायचं. पण खेडेगावात अजून बी आपली परंपरा जपणारे आहेत, संस्कृती जपणारे आहेत आणि त्यांच्यामुळं अजून पुढे संस्कृती आपली जपत राहील.
संस्कृती जपलेली आहे.
ही परंपरा कशी चालत राहील तर ही सगळं आता युवांवरच डिपेंड आहे सगळं. की आपणच जर परंपरा जपली तर पुढे राहील, तर आपण युवकांनी नाही जपली तर ही परंपरा मोडीत जाईल आपली.
अच्छा, तर ही वेगळी संस्कृती पांडे गावानी गेल्या अनेक वर्ष जपलेली आहे. खरं तर उपवास करताना तुम्ही काय अनुभव सांगाल? खरं तर कडक उपवास असतात, म्हणजे तुम्ही जसं सांगितलं की उभंच राहायचं आहे, मग तुमचा अनुभव काय आहे, तुम्ही काय सांगाल?
गेले मी 18 वर्ष उपवास करतोय हा नवरात्रीचा. एक अनुभव असा म्हणजे बसायचं नाही, उडी मारायची नाही, पळायचं तर नाहीच नाही. एक पाय आपला जमिनीवर कंपल्सरी पाहिजेतच.
बर, मग तो अनुभव कसा येतो तुम्हाला? हे 9 दिवस का काढता कसे? त्रास होतो का नाही होतो?
त्रास होतो थोडाफार, पण एवढा नाही.
बर, तुमचा काय अनुभव सांगाल?
नमस्कार. प्रथमतः तुमचं पांडे गावात नवरात्र उत्सव कमिटी आणि मंडळातर्फे सहर्ष स्वागत. माझं गेली 15-16 वर्ष झालं उपवास चालू आहे.
अच्छा.
माझा अनुभव मी बघत आलेलो आहे, तर बाहेर गावातील आणि पांडे गावातील जो कोणी नवस करतो तो 100% तर पूर्ण होतोच.
बर. अच्छा. अच्छा.
आणि आमच्या नाथसाहेबावर गावातल्या लहान मुलापासून ते वयोवृद्धापर्यंत सगळ्यांची मनापासून खूप श्रद्धा आहे.
अच्छा.
आणि 9 दिवसात कोणालाही कसलाही त्रास होत नाही.
अच्छा.
जरी कोणी आजारी पडलं, कसलाही त्रास झाला तर नाथसाहेबांच्या समोर जाऊन फक्त अंगारा लावला की त्या व्यक्तीला तो त्रास बरा होतो. आणि या सगळ्यांचा आतापर्यंतचा अनुभव आहे.
आपल्या उपवासाची खिचडी कशी, साबुदाण्याची खिचडी आपण घरी तिखट बनवतो, तसे आपण नाही, आपल्या ह्या उपवासाला चालत नाही ते.
हो हो हो, बरोबर. अच्छा.
फक्त शाबू.
व्रताच्या स्मरणासाठी आणि आधारासाठी काठीचा आधार घ्यायचा. 2500 लोकवस्तीच्या गावात घरटी एकाचा तरी उपवास असतो. नवरात्रात लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकजण या नियमांचं पालन करत असतो. व्रत करणाऱ्यांचे 9 दिवस जास्तीत जास्त वेळ पाय जमिनीवर असले पाहिजेत. पळायचं नाही, उडी मारायची नाही, दुचाकीवर किंवा बसमध्ये बसायचं नाही. देवाची वेश तीच गावची वेश, ती ओलांडायची नाही, हा मात्र कडक नियम. 9 दिवस गावात नारळ फोडला जात नाही. सकाळी शिंग वाजताच गाव एकत्र येतं, पूजा आरती होते. सकाळी शिंग वाजताच गाव एकत्र येतं, पूजा आरती होते. पालखीची गाव प्रदक्षिणा होते. नवरात्र सुरू होण्यापूर्वी गाव एकत्र येतं. गावाचा परिसर स्वच्छ केला जातो. महिलासुद्धा उपवास करतात, पण त्या घरी. मात्र त्यांना मंदिरातील नियम लागू नाहीत. आत्ताच्या विज्ञान युगात अशा काही गोष्टी खटकतात, मात्र यामुळे संस्कृती तर जपलीच जाते आणि परंपरा आणि लोकभावना जपून त्यांचा आदरही राखला जातो.
एकंदर फार मोठी श्रद्धा आहे. म्हणजे काळ भैरवनाथाच्या मंदिराच्या खालीच मी इथं उभा आहे आणि ह्या सगळ्या गावाची श्रद्धा ही काळ भैरवनाथाच्या मंदिरावर आहे, म्हणजे तिथं असलेल्या भैरवनाथावर आहे. तर आपण आणखीन काही अनुभव आहेत लोकांकडनं, ते जाणून घेऊया.
हा, नमस्कार. मी गेले 20 ते 25 वर्ष आम्ही नवरात्र धरतोय. मी मुंबईला आहे, मी पण पत्रकार तुमच्या क्षेत्रातलाच आहे.
अच्छा.
हा, आणि माझे पहिले पंजोबा, नंतर आजोबा, वडील आणि त्यानंतर आमची ही चौथी पिढी आम्ही याचं हे करतोय. जवळजवळ 350-400 वर्षापासूनचे आमचा जो रेफरन्स मिळाला त्याप्रमाणे आम्हाला माहिती आहे की 450 वर्षापासूनची ही परंपरा चालू आहे.
सर्व समाजातले समज घटक म्हणजे मुस्लिम असू दे, मुस्लिम पण आमच्याकडे 2-3 जण करणारे हे आहेत. त्याच्यामुळे हे आम्ही सगळे सगळे एकत्र श्रद्धेने एकत्र येऊन आम्ही हा उत्सव साजरा करतो 9 दिवस. आणि सगळ्या समाजातले घटक असल्यामुळे हे 9 दिवस कसे जातात ते आम्हाला पण समजत नाही. 9 दिवस पूर्ण उभा असतो. ह्या चोपाळ्याचं तुम्ही आतमध्ये गेल्यावर तुम्हाला समजेल की बाबा विश्रांतीसाठी आम्ही एक चोपाळा बांधलेला आहे, त्याच्यावर एक पाय त्याच्यावर ठेवून आम्ही त्याच्यावर विश्रांती करतो. आणि हे भरपूर वर्ष आपलं हे चालूच आहे त्याप्रमाणे. मग आम्ही जवळजवळ 101 युवक आहेत आणि ह्याच्यातून मग सांस्कृतिक सामाजिक कार्यक्रम त्यांच्या मुलांसाठी घेतले जातात. इथे क्रीडा स्पर्धा घेतल्या जातात आणि काही प्रबोधनाचे कार्यक्रम होतात, काही करिअर गायडन्सचे होतात. आणि ह्याच्यातून आम्ही जे बाहेर आहेत मुलं, मुंबईला आहेत, पुण्याला आहेत, काही व्यावसायिक आहेत, काही कॉन्ट्रॅक्ट आहेत, सगळे येऊन मग त्याचे आपापलं मार्गदर्शन करत असतात. आणि ह्याचाच फायदा आपल्या आमच्या पुढच्या पिढीला होतो. आम्ही त्यांना मार्गदर्शन करतो आमच्यात वेळ देऊन. आणि 9 दिवस असे आम्ही सगळ्यांच्या एक घेळीमिळणी करतो.
तुम्ही मगाशी काही सांगत होते.
नवरात्र उत्सवात फक्त इंटरनेटच्या युगात आणि ह्या धावपळीच्या युगात नवरात्र उत्सवात फक्त एक शिकवण मिळते की माणसाने कधी हवेत न उडता जमिनीवर राहावं, हे मोठी शिकवण मिळते.
हा, म्हणजे आज या निमित्ताने या पांडेगावचं मगाशी बोलता बोलता या युवकांकडनं मला एक गोष्ट समजली, काहीही झालं तरी त्यांना एक पाऊल हे जमिनीवर ठेवायचंय. म्हणजे आपण म्हणीमध्ये म्हणत असतो कायम की माणसानी पहिलं जमिनीकडे बघायला पाहिजे. हे पांडेगावने एक मोठं उदाहरण ठेवलेलं आहे की उपवास असला तरी दुसरा पाय जरी तुमचा काठीवर असला तरी एक पाऊल हे कायम जमिनीवर ठेवलेलं आहे. काय सांगाल त्या बाबतीत?
आणि इथली मी 20 वर्ष पकडतो नवरात्र.
अच्छा.
इतर दिवशी मला 2 तास उभं राहता येत नाही.
बर.
आणि ज्यावेळेस ह्या एरियात येतो, इथली जी एनर्जी असते त्यामुळे माझे 9 दिवस कशात मला समजत नाही.
बर.
इथली जी एनर्जी आहे त्यामुळे ते शक्य आहे.
अच्छा.
उत्सव काळात रात्री भजन, कीर्तन, गोंधळ, वाघ्या मुरळी असे सांस्कृतिक कार्यक्रम होतात. अष्टमीला देवाचा जागर होतो. नवमीच्या दिवशी देवापुढं कौल लावून पुढील नवस बोलले जातात. विजयादशमीला देवापुढं कौल लावून सीमोल्लंघनाची दिशा ठरवली जाते. त्या दिशेकडील गावच्या हद्दीवर जाऊन भाविक सोनं लोटतात. यावेळी गावातील आबालवृद्ध, महिला आणि सर्व जाती धर्मातील लोक या उत्सवात सहभागी होतात.
एकंदरच हे आगळं वेगळं पांडेगाव म्हणजे साधारण 100 युवक नवरात्रीमध्ये सर्वजण एकत्र येतात. अख्खं गाव या सगळ्या उत्सवामध्ये एकत्र येत असतं आणि आगळा वेगळा उपवास म्हणजे 100च्या 100 युवक हे उभं राहून उपवास करतात. कुठलेही विधी जे असतात तेही उभं राहून केले जातात. असं हे आगळं वेगळं पांडेगाव सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यामध्ये आहे.